वर शिवसेना निवडणूक जिंकणार आहे ते सर्व कार्यकर्ते बंधू आणि भगिनी. वैदेहीताई म्हणाल्या, मी तुम्हाला एकच सांगेन, फार वेळ घेणार नाही. आता तुमची जबाबदारी मोठी आहे. आम्ही बसलेले फक्त तुम्हाला आदेश देणार. पण साहेब, माझी एक खंत आहे, कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं जात नाही हे बरोबर आहे. फक्त आपण त्यांचा निवडणुका आणि प्रचार ह्याच्यासाठी उपयोग केला. कार्यकर्ता पैशाचा नाही, पण तुमच्या नेत्यांच्या प्रेमाचा भुकेलेला. शिवसैनिक आपल्याकडे आहे, आजही तो काम करतोय. तुम्हाला एक सांगायचं, आता मगाशी तालुका अध्यक्ष बोलले सांबरे साहेब, विश्व हिंदू परिषदेचं जे हॉस्टेल आहे, मी त्या दिवशी कास्याला होते, मला तालुका अध्यक्षांचा फोन आला, मी तिथे गेले, ती 8 मुलं अशी आहेत ती बाहेरची आहेत, माजी विद्यार्थी म्हणून तिथे प्रवेश घेतला. फाटक साहेब, आपण याच्यात सगळ्यांनी लक्ष घातलं पाहिजे. गावित साहेब, आपण आहात. शासनाचा नियम असा आहे, 18 वर्षाच्या वरची विद्यार्थी असतील तर त्याला वसतिगृहात प्रवेश दिला जात नाही. मग ही मुलं ह्या लहान मुलांना मारण्यासाठी किंवा आणखीन काही प्रकार होण्यासाठी इथे पोचली गेलेली आहेत का? आज ती 8 मुलं आहेत, त्या मुलांची आम्ही जेव्हा त्यांना विचारलं, एक मुलगा तर अटक होता, पण त्यांना विचारलं तर म्हणे आम्हीही मारतो, म्हणजे निर्लज्जपणे त्यांनी उत्तर दिलं. आणि तो मुलगा म्हणजे मारलेला त्या अधीक्षकाला सुद्धा त्यांना माहिती नाही. व्यवस्थापन समिती, आम्ही अधीक्षकांशी बोललो आणि तुम्ही या 8 मुलांना जे प्रवेश दिलाय, तुमचा प्रवेश घेतल्याचं तुमचं रजिस्टर आहे, ते रजिस्टर दाखवा, ते दाखवू शकले नाही. पण मलाही खासदारांचा फोन आला की संस्था आपली आहे. मला म्हटलं सगळं मान्य आहे, मी संस्थेचं नाव खराब करायला इकडे आले, म्हणून ते तुम्ही आमच्या आदिवासी समाजाला वाटेल तसं मारणं म्हणजे काय कारण? गावित साहेब, तुम्ही तिथे जा. मगाशी तालुका अध्यक्षांनी जी नाही, त्याच्यामध्ये नंतर सीओ साहेबांशी मी बोलले, कारण त्या वसतिगृहाला अधीक्षक आणि अधीक्षिका आहेत, त्याला आपली जिल्हा परिषद मानधन देते, दोघांचा पगार जिल्हा परिषद करते. त्या 8ही मुलांना आपण त्या वसतिगृहातनं काढा म्हणून सीओने आदेश दिले. त्यांच्यावर, त्या मुलावर गुन्हा दाखल झाला, तो आज ना उद्या सुटेल. उद्या जर त्या पालकांवर काही दबाव आणून केलं तर पुन्हा ह्या वसतिगृहात उद्या मुलं जाणार नाही आणि हा आदिवासी समाज हा शिक्षणापासून वंचित राहील. आता हा नेत्यांना सांगण्यासाठी सांगितलं, तुम्हाला मी एकच सांगेन, आपले नेते दिवस रात्र काम करतायत. कधी कधी विचार पडतो की आपले उपमुख्यमंत्री झोपतात कधी आणि उठतात कधी, पण ते हे कोणासाठी काम करतायत?
त्यांच्या स्वतःसाठी तर त्यांच्या कुटुंबासाठी? ते काम करतायत शिवसेनेसाठी. मग आपलं कर्तव्य नाही का? येणाऱ्या निवडणुका ही नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती आपल्याला पक्षाला निवडून आणून द्यायची. मगाशी कुणीतरी म्हटलं आपली सत्ता येणार आहे. ह्याच्या आधी फाटक साहेब आणि सांबरे साहेब इथे दोनदा नगराध्यक्ष शिवसेनेचे होते, रवींद्र फाटक आणि ईश्वर धोडी. आणि त्यावेळेला या सगळ्या नगर परिषदेच्या ह्याच्यावर लक्ष द्यायला त्यावेळचे जिल्हा उपप्रमुख, त्यावेळचे माजी तालुका प्रमुख केतन पाटील इथे लक्ष द्यायचे. उदय बंधू आणि मी तेव्हा आमदार होते, त्यावेळेला दर बुधवारी आम्ही इथे लक्ष देत होतो. पण नंतर मग थोडंसं त्यावेळेचे कार्यकर्ते विजय वेंगुर्लेकर, सुहास कोयरेकर, राजू माची अशा अनेकांची नावं घेत आहेत. रमीला पटेल, त्या काहीतरी मला वाटतं नगराध्यक्ष इथे झाल्या होत्या. त्या पद्धतीनं काम केलं. शेवटी सत्ता आणणं हे तुमच्या हातात आहे. पक्ष आपला दिवस रात्र काम करतोय, योजना खूप आहे. शेवटी असं एका कुटुंबात आई वडिलांना एक मूल असलं की त्या मुलाकडे जास्त लक्ष दिलं जातं. आणखीन दुसरं मूल झालं की पहिल्या मुलाकडे दुर्लक्ष होतो. याचा अर्थ आई वडील पहिल्या मुलावर प्रेम करत नाही असं होत नाही. तसं आपल्या शिवसेनेचा पसारा खूप वाढतोय, त्याच्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता हा आपल्याला शिवसेनेला हवा हवासा आहे. आपल्याला ह्या निवडणुकीमध्ये तन मन आणि काय लागतं निवडणुकीला, ते धन इकडे बसलेलं आहे. त्याच्यामुळे काही झालं घराघरात, डोर टू डोर. नाही तर काय होतं हल्ली, पूर्वी लोक म्हणायचे एक बांधावरचा शेतकरी आणि एक शेतातला शेतकरी. जो शेतातला शेतकरी आहे तो चिखलात राहून तो शेतीचं काम करतो आणि बांधावरचा शेतकरी म्हणजे मी एवढ्यासाठी उदाहरण देते, मी एखादं राहुल घरतलं काम सांगतो, राहुल घरत लगेच धावत नाही, तो आणखीन तिसऱ्याला सांगतो, तशाने काम होत नाही. हे काम जर मला मनीषा निमकरला सांगितलं तर ते मनीषा निमकरनीच केलं पाहिजे, ती आपली जबाबदारी. आपण आपल्या कुटुंबाचं काम, जे काही जेंट्स बसले, बायकोनी सांगितलं, आईनी सांगितलं, धावतो की नाही आपण? मग आपली एक जबाबदारी आहे, पक्षाने सुद्धा आपलं काम केलं. बाकी युती करायची नाही करायची ते पक्ष ठरवतील, नेते ठरवतील. आजच्या घडीला आपल्या महायुतीला आपल्याला लढायचं आहे. महायुतीची सत्ता आपल्याला नगर परिषदेवर आणायची आहे, महायुतीची सत्ता आपल्याला जिल्हा परिषदेवर आणायची आहे. त्यांचे 100 प्रवेश झाले म्हणून आमचे 200 आले. हे कुठेही चढाओढीच्या ह्याच्यात राहू नका. आपलं काम आपण चोख करा. आजही ग्रामीण भागामध्ये प्रत्येक शिवसैनिकाच्या किंवा प्रत्येक नागरिकाच्या मनात शिवसेनाच आहे, शिवसेनेचा धनुष्यबाण आहे.
त्याच्यामुळे कारण ह्याच्यामध्ये प्रत्येक कार्यकर्ता जो शिवसैनिक घडला गेलाय त्याच्यामध्ये ते दिघे साहेब आणि बाळासाहेबांचा सैनिक आहे. आणि सगळे कृपा करून सगळे व्यासपीठावर खाली बसलेले सगळ्यांना नवीन जुन्याचा वाद ठेवू नका. तो नवीन आहे, मी जुना आहे असं कुठेही म्हणू नका. आज मी जर पाहिलं तर फाटक साहेब, मी मे 1976ची शिवसैनिक आहे. मी मध्ये बोलले होते एका मी धरमपूरच्या मीटिंगमध्ये, बाळासाहेब ठाकरेंची सही असलेलं माझं कार्ड आहे माझ्याकडे, आजही आहे माझ्याकडे, मी ते ठेवून दिलेलं आहे. म्हणून मी असं म्हणायचं का मी जुनी आहे, मला एकदम पालखीतून मीटिंगला, कधी कधी पालखीमध्ये म्हणजे मीटिंगला कधी बोलावलं जात नाही, काही वाटत नाही मला. तुम्ही प्रत्येक शिवसैनिकाने मतदाराच्या मनामध्ये घर करा. काय बॅनरवर कोण फोटो आहे नाहीये त्याची पर्वा करू नका. आपण प्रामाणिकपणे का आपण कोणासाठी काम करतोय? बाळासाहेबांचं नाव घेतोय ना, दिघे साहेबांचं नाव घेतोय ना, शिंदे साहेबांचं नाव घेतोय ना. मग आम्ही ह्या शिवसेना ते नेते जर अहोरात्र काम करतायत तर हे फक्त आणि फक्त शिवसेना वाढली पाहिजे आणि त्या शिवसैनिकांना आपल्याला न्याय देता आला पाहिजे. त्याच्यामुळे आपल्याला ही निवडणूक काही झालं डोळ्यात तेल घालून या निवडणुकीचा प्रचार करायचा आहे. जुना नवा वाद अजिबात ठेवू नका. आपल्याला जुने कार्यकर्ते अनुभव म्हणून पाहिजे, नवीन कार्यकर्ते ही पुढची फळी आपली वाढली पाहिजे म्हणून पाहिजे, एवढीच तुम्हाला विनंती करेन. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मॅडम. यानंतर पालघर विधानसभेचे आमदार सन्माननीय राजेंद्र गावित साहेब, सॉरी सर, केदार सरांना विनंती असेल संपर्क प्रमुख की आपण आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यात व्यक्त करायचं आहे.